महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम आता जमा होत आहे. राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेत आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा दिला असून आता सरकारने बहिणींची प्रतीक्षा संपवली आहे. आता बहिणी देखील खुश झाल्या असून आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील चौदा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. एप्रिलचा हप्ता उशिरा मिळाल्यामुळे बहिणी नाराज झाल्या होत्या, मात्र आता लाडक्या बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी आता मे महिन्याचा हप्ता लवकरच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार असून आता कोणत्या क्षणी तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. बहिणींना वाटत होते की आता हप्ता कधी येणार याकडेच लाडक्या बहिणींचे देखील लक्ष लागले होते, मात्र अखेर आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असून आता डीबीटीच्या माध्यमातून थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार असून आता तब्बल तीन हजार कोटी रुपयांच्या देखील चेकवरती सही झाली असून आता तुम्हाला काळजी करायची काहीच गरज नाही, कारण की आता तब्बल तीन हजार कोटी रुपयांच्या चेकवरती देखील आता सही झाली असून म्हणजेच की आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यापोटी तब्बल तीन हजार कोटी रुपयांचा निधी आता राज्य सरकारने मंजूर केला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती कोणत्या क्षणी लगेच मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची आता रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र आता त्यासाठी तुम्हाला दोन अर्जंट महत्त्वाचे कामे करून घ्यावी लागणार आहेत, जेणेकरून तुमच्या बँक खात्यावरती लगेचच मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येईल. आता सरकारने महत्त्वाची सूचना जाहीर केली असून आता तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत. हे दोन महत्त्वाचे कामे करताच लगेचच तुमच्या तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता तब्बल तीन हजार कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असून आता पहिल्या टप्प्यामध्ये चौदा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम आता जमा होणार आहे. आता हे चौदा जिल्हे कोणते आहेत ते देखील मी सांगणार आहे, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर आता सर्वात आधी चार बँकेमध्ये देखील आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे पैसे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. जर तुमचे देखील आता या चार बँकेमध्ये अकाउंट असेल तर तुम्हाला देखील आता सर्वात आधी मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम आता मिळणार आहे. त्याचबरोबर आता राज्य सरकारचा अजून एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे, तो म्हणजेच की आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम आता बँक खात्यावरती जमा होतच आहे. मात्र त्यासोबत आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता लाडक्या लाडक्या बहिणींना तब्बल तीस ते चाळीस हजार रुपयांचं अर्थसहाय्य देखील देण्यामध्ये येणार आहे. राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेत आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा दिला असून आता लाडक्या बहिणींना तब्बल तीस ते चाळीस हजार रुपयांचं देखील अर्थसहाय्य देण्यामध्ये येणार आहे. तर मग आता तब्बल तीस ते चाळीस हजार रुपयांच्या अर्थसहाय्यासाठी कोणते काम करावे लागणार आहे, त्याचबरोबर पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या चौदा जिल्ह्यांमध्ये आणि पाच बँकेमध्ये पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. मे महिन्याच्या हप्त्याच्या आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या चौदा जिल्ह्यामध्ये आणि पाच बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत. त्याचबरोबर मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी तुम्हाला कोणतं छोटंसं काम करावं लागणार आहे आणि तीस ते चाळीस हजार रुपयांच्या अर्थसहाय्यासाठी देखील तुम्हाला काय करावे लागणार आहे, सर्व काही मी सांगणार आहे. फक्त आता लक्षपूर्वक व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर मग आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, राज्य सरकारने आता लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आता लाडक्या बहिणींची देखील प्रतीक्षा या ठिकाणी संपली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील चौदा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत आणि बाकीच्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना दुसऱ्या टप्प्यामध्ये हप्त्याची रक्कम आता मिळणार आहे. तर मग आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या चौदा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना हप्त्याची रक्कम देण्यामध्ये येणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजेच की बीड आहे. आता बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता लगेचच बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे आता पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. सोबतच आता बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता तब्बल तीस ते चाळीस हजार रुपयांचं देखील आता अर्थसहाय्य मिळणार आहे आणि त्यासाठी काय करावं लागणार आहे ते देखील मी सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी देखील लाडक्या बहिणींना छोटंसं काम करावं लागणार आहे, म्हणजेच की दोन छोटेसे कामे केले की लगेच मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत ते देखील सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता दुसरा जो जिल्हा आहे तो आहे रत्नागिरी. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता रत्नागिरी. या देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती दहाव्या हप्त्याचे पैसे जमा झाले असून आता अकराव्या हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर तिसरा जिल्हा आहे पुणे, चौथा जिल्हा आहे नाशिक. नाशिक देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर पाचवा जिल्हा आहे, या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता पाचवा जिल्हा जालना, सहावा जिल्हा अकोला. या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. सातवा जिल्हा त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ठाणे आणि आठवा जिल्हा आहे पालघर. या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना पहिल्या टप्प्यामध्ये मे महिन्याच्या हप्त्याची रक्कम आता मिळणार आहे. नववा जिल्हा आहे तो म्हणजेच की या ठिकाणी नंदुरबार आणि दहावा जिल्हा आहे तो म्हणजेच की धाराशिव. आता या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता पहिल्या टप्प्यामध्ये मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम मिळणार आहे. अकरावा जिल्हा आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जालना झालाय. त्याचबरोबर आता अकरावा जिल्हा अकरावा जिल्हा पाहायला गेलं तर धुळे जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे आणि बारावा जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
या देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर तेरावा जिल्हा आहे या ठिकाणी पाहायला गेलं तर तेरावा जिल्हा आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. राज्य सरकारने देखील महत्त्वाचा निर्णय घेतला असून चौदा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये हप्त्याची रक्कम जमा होत आहे. यामध्ये आता तेरावा जिल्हा जो आहे तो म्हणजेच की आता या ठिकाणी आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. अहिल्यानगर या देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि जो शेवटचा म्हणजेच की चौदावा जिल्हा आहे तो म्हणजेच की मुंबई जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आता या चौदा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये आता चौदा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे आणि त्यानंतर बाकीच्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना दुसऱ्या टप्प्यामध्ये हप्त्याची रक्कम आता मिळणार आहे. तर मग आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी कोणतं महत्त्वाचं काम करावं लागणार आहे जेणेकरून लगेचच मे महिन्याचा अकरावा हप्ता बँक खात्यावरती जमा होईल. आता यासाठी तुम्हाला दोन छोटीशी कामे करून घ्यावी लागणार आहेत. पहिलं म्हणजे तुम्हाला आता ई के वाय सी करून घ्यावी लागणार आहे. तुम्ही जर ई के वाय सी नसेल केले तर तात्काळ करून घ्या, कारण की आता ई के वाय सी केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुमचं आधार कार्ड तुम्हाला आता बँक खात्याशी आणि मोबाईल नंबरशी आता तुम्हाला लिंक करून घ्यायचं आहे. हे दोन महत्त्वाचे कामे केले की लगेच मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील. पहिलं काम म्हणजे ई के वाय सी करून घ्या आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्ही बँक खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक करून घ्या. हे दोन महत्त्वाचे कामे करताच लगेचच तुमच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होतील. तब्बल आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यापोटी राज्य सरकारने तीन हजार कोटी रुपयांचा निधी आता मंजूर केला असून तब्बल आता तीन हजार कोटी रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये आता चौदा जिल्ह्यांचा समावेश आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये एकोणीस जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजेच की सर्वात आधी कोणत्या चार बँकेमध्ये आता म्हणजेच की कोणत्या चार बँकेमध्ये आता हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे ते देखील आपण पाहूयात. फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता यामध्ये पहिली जी बँक आहे ती म्हणजेच की आता एस बी आय बँकेचा समावेश पाहायला मिळत आहे. जर तुमचे एस बी आय बँकेमध्ये जर बँक खाते असेल तर तुम्हाला आता काळजी करायची गरज नाही, कारण की आता एस बी आय बँकेमध्ये देखील सर्वात आधी मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. दुसरी जी बँक आहे ती म्हणजेच की पोस्ट बँक. पोस्ट बँकेमध्ये जर देखील पोस्ट बँकेमध्ये जर तुमचं देखील बँक अकाउंट असेल तर तुम्हाला देखील आता काळजी करायची गरज नाही, कारण की आता सर्वात आधी चार बँकेमध्ये हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. पहिली बँक म्हणजे एस बी आय आहे, दुसरी बँक पोस्टाची बँक आहे, तिसरी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र आणि चौथी बँक आहे बँक ऑफ बडोदा. या देखील बँकेमध्ये आता सर्वात आधी मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता तीस ते चाळीस हजार रुपयांचं अर्थसहाय्य कोणाला देण्यामध्ये येणार आहे ते देखील सांगत आहे, फक्त लक्षपूर्वक ऐका. आता राज्य सरकारने म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा यांनी आता महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली असून आता लाडक्या बहिणींना तब्बल तीस ते चाळीस हजार रुपयांचं अर्थसहाय्य आता देण्यामध्ये येणार आहे. आता यासाठी तुम्हाला एक अर्ज करायचा आहे, म्हणजेच की लाडक्या बहिणींना आता कोणता छोटा मोठा जर व्यवसाय सुरू करायचा असेल तर लगेचच लाडक्या बहिणींना आता तब्बल तीस ते चाळीस हजार रुपयांचं अर्थसहाय्य देण्यामध्ये येणार असल्याची घोषणा राज्य सरकारने केली असल्यामुळे आता तुम्हाला देखील तब्बल तीस ते चाळीस हजार रुपयांचं अर्थसहाय्य मिळू शकतं. त्यासाठी तुम्ही एक अर्ज करा. तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये देखील जाऊन तुम्ही चौकशी करू शकता, जेणेकरून तुम्हाला देखील तब्बल तीस ते चाळीस हजार रुपयांचं अर्थसहाय्य मिळेल. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ताच चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.